असा निर्णय घ्यावा ही भूमिका मांडलेली आहे. दुसरा मुद्दा जे सातत्यानं आपण पाहतोय की दूध उत्पादक शेतकरी आता अठ्ठावीस रुपयापर्यंत दर माझ्या माहितीप्रमाणे आले, पहिलं पाच रुपये अनुदान शासनानं दिलेलं आहे, आणखीन दोन रुपये अनुदान देण्याची या ठिकाणी सरकारनं निर्णय घेतलेला आहे, त्याची सुद्धा अधिसूचना लवकरात लवकर निघेल. परंतु या ठिकाणी माझ्यासारख्या जबाबदार व्यक्तीचं मत या ठिकाणी आहे, कारण मी दूध संघ चालवलेला, आपल्या सगळ्यालाच माहिती आहे की जवळपास एक आठ वर्ष दूध संघ माझ्याकडे होता, मला सुद्धा अडचण यायला लागली म्हणून मी तो विकून टाकला. आणि हे जे विष पाजणारी काय एक टोळी आपल्या सगळ्या नागरिकांच्या जीवाशी खेळणारी एक टोळी या राज्यामध्ये किंवा या देशामध्ये की जे दुधामध्ये भेसळ करते. उदाहरणार्थ बीडला आता धाडी टाकलेले आहेत त्या दिवशी शासनानं, धाडी टाकून काही लोकांना त्या ठिकाणी अटक पण केली, परंतु या बाबतीमध्ये कठोर कठोरातली कठोर कारवाई करावी आणि या भेसळीच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय घ्यावा. अशा पद्धतीनं जर निर्णय घेतला तर जी सव्वा कोटी लिटर आपल्या राज्यामध्ये दूध जमा होतं आणि माझ्या माहितीप्रमाणे आकडा सांगितला तर तुम्ही आश्चर्यचकित होताल की मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ पण करणारी टोळी त्याचा पर्दाफाश होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातनं शासनानं पावलं उचललेत, लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई होऊन जर ती भेसळयुक्त दूध कमी झालं तर ॲटोमॅटिकली शेतकऱ्याच्या दुधाला सुद्धा चांगला भाव मिळणार. आणि अशा रीतीनं फळबागा असतील, भाजीपाला असेल किंवा धान्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला योग्य भाव मिळावे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेच आमदार मंगळवार, बुधवार, गुरुवार ह्या तीन दिवसामध्ये सगळे खलबत होणार आहेत. ह्याच्यावरती आम्ही विनंती केलेली आहे की एखाद्या ज्यांना कळतंय, ज्या ज्या डीपमध्ये रोजच्या रोज आहेत ह्या व्यवहाराशी किंवा शेतीशी निगडीत, त्यांची एखादी कमिटी नेमा, मग अधिकाऱ्याची नेमा किंवा दोन तीन आमदाराची नेमा की जेणेकरून ते शासनाला सल्ले देत राहील. अगोदरच्या तर असतातच, परंतु आणखीन जे एकदम खोलवर जाऊन अभ्यास करणारे त्या म्हणजे त्या दृष्टीने शेतकऱ्यांना काय होणार नाही. आणि सगळ्यात मोठा विषय म्हणजे आम्हीच सगळं एक मोठं पाऊल उचललेलं आहे सगळ्या नेत्यांना भेटून की संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी करावी आणि आम्ही त्या बाबतीमध्ये शासनाकडे आग्रही भूमिका मांडणार आहोत. आणि त्याचं लिडिंग मी सगळ्या आमदाराला घेऊन मी स्वतः करणार आहे, कारण शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाल्याशिवाय आणि उतारा कोरा झाल्याशिवाय आपल्या इथल्या शेतकऱ्यांना गत्यंतर नाही आणि त्याला न्याय मिळणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं या ठिकाणी उचलण्याचा सगळ्या आमदारांनी निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब या तिघांकडे आग्रही मागणी करणार आहोत. आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की आम्ही जर काही आमदारांनी, भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, शिंदे साहेबाचे आहेत आणि दादांचे, सगळेजण आम्ही अग्रेसिव्ह भूमिका मांडणार. शेवटी ज्या ज्या जीवावरती आपण जगतो किंवा जो बळीराजा आहे की ज्या ज्या जीवावरती सगळी अर्थव्यवस्था आपल्या देशाची, राज्याची मजबूत आहे, तो जर सुखी नसेल आणि तो दुःखी असेल, आता आपण पाहतो की त्याच्या घरात मुलगी जर द्यायचं म्हणलं तर तीनदा विचार करायला लागला माणूस. शेतकऱ्याची परिस्थिती थोडी नाही म्हणलं तर अडचणीची विनाकारणी, आणि तो कधी निर्यात आहे त्याच्या धोरणामुळे तो जीवनामध्ये नैराशी येते. आणि ह्यामुळं एकदा जशा पद्धतीनं वीज बिल माफीचा निर्णय घेतला त्या पद्धतीनं संपूर्ण शेतकऱ्याचा एकदा उताराच कोरा करा अशा पद्धतीची मागणी जोर धरणार आहे. आणि ही मागणी मंगळवारपासून लावून धरण्याची भूमिका आम्ही सगळे आमदार घेणार आहोत. आणि आम्ही सगळेजण या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना नम्रतेची विनंती करून ही मागणी मंजूर करून घेण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की भगवंताच्या कृपेनं या तिघांनाही सद्बुद्धी भगवंतांनी द्यावी आणि एक वेळचा शेतकऱ्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय आणि त्याची मंगळवारपासून सुरुवात करतोय. आणि पूर्णपणे मी खात्रीशी सांगतो की कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चितपणानं शासनाला निर्णय घ्यावाच लागणार.
बाबा, आपण सांगितलं की अ, या ठिकाणी बाजारभाव अ, जो हमी भाव आहे तर त्याचे काटे सीझन संपल्यानंतर न लागता.